भारत Pakistan युद्धजन्य स्थितीमध्ये Pakistan च्या लष्कर प्रमुखांनी पुन्हा एकदा गरळ ओकली आहे. Pakistan चे लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीर यांनी भारताला पुन्हा इशारा दिलाय. पहलगामच्या हल्ल्यानंतर अंडरग्राऊंड झालेल्या मुनीरनं आता थेट धमकी दिली आहे. पाहूयात.
I am here to reassure the people that we, the defenders of Pakistan, will never hesitate from any sacrifice in preserving our sovereignty and territorial integrity, and we will fight for as long as
Munir मिया, ज्या रणगाड्यावर उभं राहून तुम्ही भारताला धमकी देण्याची शेखचिली करताय ना, तुमच्या याच रणगाड्यांची एकोणीसशे एकाहत्तर साली भारतानं चटणी बनवली होती. भारतावर डोळे वटारण्याआधी आपली लायकी काय याचा एकदा तरी अंदाज घ्या. तुमच्या देशात बढाया मारण्यासाठी स्टंट करण्यापूर्वी इतिहासाची पानं चाळून बघा. घरातली भांडणं न सोडवता भारतासोबत युद्ध करण्याचं स्वप्न तुम्हाला पडू लागलंय. आपल्या लष्करी सामर्थ्याची जाणीव नाही, तुम्ही भारताला धमकी देण्याचं धाडस करताय. Pakistan चे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी भारताला पोकळ धमकी दिली. कडक प्रत्युत्तर देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत असं रणगाड्यावर उभं राहून मुनीर सांगतायत. आज भारताला धमकी देणाऱ्या लष्कर प्रमुख मुनीर यांना इतिहासाचा विसर पडलाय की काय असा प्रश्न पडतोय. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धामध्ये Pakistan ला भारतासमोर गुडघे टेकवावे लागले होते. त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैन्यानं भारतासमोर अक्षरशः शरणागती पत्करली होती. याचा कदाचित मुनीर मियांना विसर पडला असावा. तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला Pakistan नं भारतावर हवाई हल्ला केला. भारतानं पलटवार करून पूर्व Pakistan आत पाक सैन्याला घेरलं. सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला पाकिस्तानी सेनेनं ढाका इथं आत्मसमर्पण केलं. युद्धात भारताचा विजय झाल्यानंतर बांगलादेशला स्वतंत्र राष्ट्र म्हणून मान्यता मिळाली. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर भारत Pakistan मधले संबंध बदलले.
आता लष्कर प्रमुख असीम मुनीर यांनी टँकवर जाऊन एक प्रकारे हिरोच्या भाषेमध्ये भारताला जे आहे ललकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. भारताकडे असणारी न्यूक्लिअर तिकडी याच्या अनुषंगानं Pakistan चं लष्कर भारतासमोर कुठेच टिकू शकणार नाही हे खरं आहे, पण अशी रियालिटी असताना, वस्तुस्थिती असताना सुद्धा एक प्रकारे मोठेपणाचा आव आणण्याचा प्रयत्न जनरल असीम मुनीर त्यांच्या विधानामधून करताना आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे.
एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धाची जगभरात दखल घेतली गेली. भारताच्या जोरदार तडाख्यासमोर Pakistan नं नांग्या टाकल्या. एका झटक्यात भारतानं Pakistan चे तुकडे करून बांगलादेशची निर्मिती केली होती. पुन्हा एकदा उरल्या सुरल्या पाकचे तुकडे करायचे असतील तर भारताची तयारी आहेच. पण मुनीर मिया, ज्यांचे खायचे वांदे असतात त्यांच्या तोंडी युद्धाची भाषा शोभत नाही. आधी कपडे सांभाळा, तुमच्या देशातल्या नागरिकांना दोन वेळा खायला द्या आणि हो, भारताला धमकी देण्याच्या तर भानगडीतच पडू नका. पुन्हा युद्ध झाल्यास तुम्हाला ते झेपणार नाही. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.